श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमक बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे प्रश्न संख्या सिक्स्टी वन डॉक्टर अमोल रामसिंग कोले धन्यवाद काल सुद्धा सदना समोर ही गोष्ट आली की जी एम आर टी या आंतरराष्ट्रीय महत्वाच्या प्रोजेक्टमुळे जुन्नर आंबेगावमध्ये एक डेव्हलपमेंटल डेफिसिट तयार झालेला आहे आणि या डेव्हलपमेंटल डेफिसिट भरण्यासाठी मान्य मंत्री महोदयांकडे सरकारकडे ही विनंती आहे की यामध्ये जरी पाणी हा राज्याचा विषय असला तरी सुद्धा महत्वाची गोष्ट ही आहे की जुन्नर आंबेगावचा हा डेव्हलपमेंटल डेफिसिट भरण्याच्या दृष्टिकोनातून आज टिंभे इरिगेशन इरिगेशन इरिगेशनमध्ये कॅनॉल रिपेअरचं काम हे राज्य सरकारकडून हाती घेण्यात आलेलं पण अजूनही कॅनॉलमध्ये फार मोठ्या प्रमाणावर गळती आहे आणि यासाठी जो अतिरिक्त निधी आहे मी पुन्हा या डेव्हलपमेंटल डेफिसिटसाठी म्हणतो अतिरिक्त निधी केंद्र शासनाला देण्यात यावा त्याचबरोबरीनं जे पश्चिमेकडे पाणी वाहून जातं या पश्चिमेकडचं पाणी टिंबे आणि पिंपळगाव जोगा हो या धरणात आणण्यासाठी चार योजना राज्य सरकारनं तयार केलेल्या आहेत जेणेकरून दुष्काळग्रस्त भागाचा पाण्याचा मोठा प्रश्न सुटू शकतो या चार योजनांसाठी या वळण योजनांसाठी केंद्र सरकारनं या डेव्हलपमेंटल डेफिसिटच्या दृष्टिकोनातून ठोस मदत द्यावी तिसरी महत्वाची गोष्ट आहे सर की आपण जे उत्तर दिलेलं आहे या उत्तरामधली अनेक धरणं आज पंचवीस ते तीस टक्के गाळाने भरलेली आहेत आणि त्यामुळे धरणांची आज साठवण क्षमता कमी झालेली आहे या धरणांमधला गाळ काढण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची साठवण क्षमता वाढवण्यासाठी केंद्र सरकारनं राज्य सरकारला तशी सूचना द्यावीची विनंती आणि अध्यक्ष प्रश्न पूछा आहे महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये अगर होते आएंगे तो मैं मराठी में बोल सकता हूँ बोला बोलो बोलो आँ बोलो शाली तो प्रश्न विचार ला है ते आता आता परंतु आता परंतु करते अलग-अलग योजनाओं पर कोकड़ी कोकड़ी परी योजना पर से सत्ता वन करोड़ रुपए केंद्र सरकार करों दिल्ली के, के लिए आणि त्यांनी वा ते पूर्ण पैसे महाराष्ट्र सरकारने वापरलेले आहेत विल्ले विल्हेवाडी विल्हेवाडीवर सुद्धा एक्केचाळीस पॉईंट सत्तावीस करोड रुपये त्यांना केंद्र सरकारने दिले जे त्यांनी संपूर्ण वापरलेले आहेत चस्कमान परियोजना एकशे चव्वेचाळीस किलोमीटरचा लेंथ आहे ते कंप्लीट झालेली आहे परंतु त्याच्यामध्ये फक्त चौदा किलोमीटर लायनिंग झालेली आहे एकशे तीस किलोमीटर माटीची योजना माटीची परियोजना पूर्ण झाली आहे त्यांना एकशे चौदा करोड रुपये दिले होते तिच्यातले फक्त चौदा करोड रुपये चौदा करोड रुपये वापरलेले आहे बाकी श बाकी शंभर करोड त्यांच्याकडे उपलब्ध आहे महाराष्ट्र सरकार परियोजनाची किंमत वाढल्यामुळे दुसरे पैसे ते त्यांच्याकडून टाकून परियोजना पूर्ण त्यांनी प्रयत्न सुरू केलेला आहे धन्यवाद सर सर मेंबर माझा प्रश्न पुन्हा केवळ किती निधी दिला हा नव्हता कालही सदनाच्या पटलावर मान्य रेल्वे मंत्र्यांनी उत्तर देताना जीएमआरटी मुळे या भागामध्ये कुठलाही इंडस्ट्री होऊ शकत नाही त्यामुळे देशाच्या दृष्टीने महत्वाचा आंतरराष्ट्रीय दृष्टीने महत्वाचा एक प्रोजेक्ट जर आमच्या भागात आहे तर या भागामध्ये कुठलीही डेव्हलपमेंट होत नसल्यामुळे डेव्हलपमेंटल डेफिसिट तयार झालाय आणि ही नैतिक जबाबदारी केंद्र सरकारची आहे की या भागाचा डेव्हलपमेंटल डेफिसिट दूर करावा यासाठी मी जे प्रश्न विचारले होते सर त्यातल्या एकाही प्रश्नाचं हे उत्तर मी आता विचारलेल्या प्रश्नाचं मान्य मंत्री महोदयाने दिलं नाही ज्या ज्या चार वळण योजना आहेत पश्चिमेकडे जाणारं पाणी हे पिंपळगाव जोगा आणि धरणामध्ये आणण्यासाठीच्या योजनांमध्ये सरकार त्याला आर्थिक सहकार्य करायला तयार आहे का कॅनॉल रिपेअरसाठीचा एक्स्ट्रा निधी हा सरकार देणार आहे का आणि धरणांमधला गाळ काढण्याच्या दृष्टीने सरकार राज्य सरकारला सूचना देणार आहे का हा डेव्हलपमेंटल डेफिसिट भरण्यासाठी केंद्र सरकारकडे विनंती आहे उनके जो सदस्य जे चाहते अध्यक्ष जी माननीय अध्यक्ष जी उनका कहना है कि जो कोकण से पानी डाइवर्ट करने वाले हैं उसकी चार परियोजना जो उनके क्षेत्र में बन रही है और चारों परियोजना के लिए अभी स्टेट लेवल पर ही उसके ऊपर एक कार्यक्रम हो योजना बन सकते कि नहीं उसके ऊपर उनका काम चल रहा है अभी तक ये योजना केंद्र सरकार के पास नहीं आई हालांकि अभी तक राज्य सरकार ने भी उसको सेंक्शन नहीं दिया है जब वो सेंक्शन देंगे उसके बाद सी डब्ल्यू जी के पास वो योजना आएगी वो फिजिकल चेक करेंगे कि योजना बन सकती है नहीं बन सकती उसको सेंक्शन देंगे उसके पास हमारे सेक्रेटरी की जो कमेटी बनी है उस कमेटी के अंदर उसको कितनी अर्थ सहायक करनी होगी या कर सकते हैं उसके ऊपर निर्णय होगा और उसके बाद उसको पैसा सेंक्शन होगा तो दिया जाएगा मगर अभी तक जो योजना जब स्टेट में नहीं बनी है जब वहाँ भी अभी काम शुरू किया है तो ये उत्तर देना हमारे लिए संभव नहीं है धन्यवाद